शिस्त आणि कठोर कायद्यांसाठी जगभर ओळखल्या जाणाऱ्या सिंगापूरमध्ये एक थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. आरोग्यसेवेचा पवित्र व्यवसाय करणाऱ्या एका भारतीय नर्सनं अशी अमानवी कृती केली की केवळ नोकरी गमवावी लागली नाही, तर थेट तुरुंगात जावं लागलं. न्यायालयानं दिलेली शिक्षा ऐकून सर्वच थक्क झाले. तुरुंगवासासह फटक्यांची शिक्षा. ही घटना सिंगापूरमधील एका प्रतिष्ठित खासगी रुग्णालयात घडली. आरोपी नर्सचं नाव एलिपे शिवा नागू, वयवर्ष त्रेचाळीस असं सांगितलं जात होतं. ती अनेक वर्ष स्टाफ नर्स म्हणून त्या रुग्णालयात कार्यरत होती. मात्र गेल्या जून महिन्यात तिनं केलेल्या कृतीमुळं संपूर्ण हॉस्पिटल व्यवस्थापन स्तब्ध झालं. मिळालेल्या माहितीनुसार एका दिवशी एक तरुण आपल्या आजोबांना भेटण्यासाठी रुग्णालयात आला. वॉशरूममध्ये गेल्यानंतर काही वेळातच ती नर्सही त्याच्या मागे गेली आणि काही क्षणात घडलेला प्रकार धक्कादायक होता. एलिपेनं त्या तरुणाला विना अनुमती अयोग्य प्रकारे स्पर्श केल्याचा आरोप आहे. अचानक घडलेल्या या प्रसंगानं तो तरुण हादरून गेला. तो ताबडतोब शांतपणे बाहेर आला, परंतु काही वेळातच संपूर्ण प्रकार हॉस्पिटल प्रशासनाच्या कानावर गेला. तपास सुरू होताच नर्सनं दिलेलं कारण आणखी विचित्र ठरलं. ती म्हणाली, मी त्याला जंतुसंसर्ग टाळण्यासाठी डिसइन्फेक्ट करायचा प्रयत्न करत होते. मात्र हे स्पष्टीकरण कुणी मान्य केलं नाही. व्यवस्थापनानं तात्काळ तिची सेवा स्थगित केली आणि प्रकरण पोलिसांकडे सुपूर्द केलं. सखोल चौकशीनंतर पोलिसांनी एलिपे शिवा नागू हिला अटक केली. न्यायालयानं या कृत्याला लैंगिक छळ आणि व्यावसायिक विश्वासघाताचा गंभीर गुन्हा ठरवत चौदा महिन्यांचा कारावास आणि दोन फटक्यांची शिक्षा सुनावली. सिंगापूरमध्ये फटक्यांची शिक्षा फारच दुर्मिळ असते आणि ती केवळ गंभीर गुन्ह्यांमध्येच दिली जाते. या घटनेनंतर देशातील आरोग्य संस्थांमधील सुरक्षेचे नियम, सीसीटीव्ही देखरेख आणि कर्मचाऱ्यांच्या आचारसंहितेबाबत अधिक कडक पावलं उचलण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे.